नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओवरती. आज एक मानाचं मैदान म्हणजे पुसेगांव हिंदकेसरी मैदान आणि या मैदानामध्ये आपण बघणार कोणकोणते नंदी आलेत. खरोखर हा मैदान म्हणजे भारतातील सर्वप्रथम जो हिंदी केसरी किताब मिळाला असं मैदान आणि शेतकऱ्याची पंढरी म्हणून ओळखलं जातं. जसे आपण आपले वारकरी वारीला जातात आणि एक आनंद मिळतो ना, त्याचप्रमाणे अनेक शेतकरी असू द्या, गाडा मालक असू द्या, या मैदानावरती येऊन एक वेगळाच आनंद उत्साह साजरा करतात आणि नक्कीच प्रत्येकाची इच्छा असते की या मैदानात गुलालात राहावं. तर चला नंदींना शुभेच्छा देऊया आणि बघूया कोणकोणते नंदी आलेत. मित्रांनो, समोरच बघता आकाश राऊत यांचा शंभू देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि नक्कीच एक चांगला नंदी सज्ज आजच्या या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी. तर चला आपण विचारून घेऊया कसं काय नियोजन आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज एक मानस मैदान हिंदकेसरी मैदान, काय सांगाल आजच्या या मैदानाबद्दल? कसं काय नियोजन केलं आपल्या शंभूचं?
नियोजन आज चांगलं आहे.
हां.
नियोजन आज बापू आंबेकर वडकी यांचा सर्जा फॉर्च्युनरचा एक नंबरचा मानकरी त्याच्याबरोबर आहे.
हां. वा. कितवा गट आहे दादा?
19.
19च्या गटामध्ये म्हणजे थोड्या वेळानंतर निघेल.
हो. हो.
प्रवास वगैरे कसा झाला?
प्रवास चांगला झाला. आम्हाला इथनं एक 75 किलोमीटर आहे घरापासून.
ओके, म्हणजे जवळपासच आहे. तर बघा सज्ज आहे आणि मला तर वाटतं घाटावर पण एक चांगला पलतंय नाही का आपला नंदी.
जवळ. हां.
चालेल, शुभेच्छा दादा आज. मित्रांनो, समोरच बघताय मथुर फार्म चिंचाले उर्मिलाताई मानसिक गायकवाड यांचा अर्जुन देखील मैदानामध्ये आले आणि मला तर वाटतं 1 ते 2 दिवस झाले मैदानामध्ये आलाय सज्ज आहे. एक हिंदकेसरी मैदान आणि या हिंदकेसरी मैदानासाठी अर्जुन देखील सज्ज आहे. अर्जुनला शुभेच्छा. मित्रांनो, येऊन वेळ झाले ना, त्याच्यामुळे बघा कसं एकदम मस्त त्याला थंडी नको वाजायला. इकडे थंडी पण थोडीशी जास्त आहे, त्याच्यामुळे त्याच्या अंगावरती एकदम मस्त चादर वगैरे चांगली शोभून दिसतं. तर नंदींची अशाच प्रकारे काळजी घेतली जाते. बसासाठी मस्त एकदम त्याला खाली हे पण टाकलेलं आहे बघा. मित्रांनो, समोरच बघताय बॉसचा टेम्पो आहे, सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर आले सुंदर बॉस. आणि इकडे बाई मस्त सेल्फी घेतात, कडक काम बॉस सोबत. मित्रांनो, बॉस देखील आजच्या मैदानामध्ये सज्ज आहे. भाई, गटबीट माहिती आहे का बॉसचा कोणता आहे?
नाही, आम्ही जात आलो.
नाही ना, ठीक आहे, चालेल भाई, शुभेच्छा देऊया बॉसला. मैदानामध्ये पलताना बघायची सगळ्यांची इच्छा असते आणि पुन्हा एकदा सज्ज आहे आपला सुंदर बॉस सुभाष तात्या मांगडे यांचा खाली सुंदर बॉस सप्त हिंद केसरी सुंदर. मित्रांनो बघा टेम्पोवरती महान भारत केसरी जो आपण हारणे आणि सुंदर पळून एक नंबर केला ते थार देखील बघायला भेटतं. शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. मित्रांनो, गट क्रमांक 22 मध्ये पळणार आहे आपला सुंदर आणि घरचीच गाडी पळणार आहे. तर चला घरच्या गाडी लावून शुभेच्छा देऊया. गुलालात राहिली तर मित्रांनो एक वेगळाच आनंद असतो घरच्या गाडीचा. शुभेच्छा देऊया आजच्या मैदानासाठी. मित्रांनो, समोरच बघताय मोठ्या मैदानाचा मोठा वाजता म्हणजे 81 81 रायफल देखील मैदानामध्ये आले. मला वाटतं गट क्रमांक पहिलाच आहे, त्याच्यामुळे पलाटी सज्ज आहे. बघू विचारू.
आता झोपतायत तर कोण कोण आहे ना समजेल. हा रायफल आहे. बाई रायफल सोबत पळणार आहे ना? काय नाव बैलाचा? भवऱ्या. हा, भवऱ्या आणि रायफल पहिलेच गटामध्ये पळणार आहे बाई. तर चला शुभेच्छा देऊया भवऱ्या आणि रायफलला. 81 81 रायफल एक मोठा मैदानाचा मोठा वाजतात आणि भवऱ्या देखील एक चांगला नंदी, चांगला पळतोय. पहिल्याच लोणंदवरचा भवऱ्या आलाय. तर शुभेच्छा देवा, नक्कीच एक गुलालाची अपेक्षा असेल. मित्रांनो, समोर बघता ओंकार शेटचा सोन्या देखील मैदानामध्ये आले. 22-11 सोन्या दाखवायला चालवलं पाठी. दादा, किती गट? मित्रांनो बघा, आतापासूनच कसं मैदान भरलं एकदम खचाखच. मित्रांनो, सोन्या पाठी दाखवून आला, 33व्या गटात पळणार आहे. तर चला त्याला पण शुभेच्छा देऊ. आता बरेचसे नंदी आहेत, आपण बघणार. मथुर पण थोड्याच वेळानंतर येते मैदानामध्ये. मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर आलेले आहेत. सगळी टीम आहे नानाची. भाई, कोण आणले आज? तेजी आणलंय. अरे वा, मस्त. किती वेळ गटात आहे काय? 60व्या गटात. अरे वा, मस्त. चला, विठ्ठल नाना पण आहे. विठ्ठल नानाला बघून जरा बरा वाटला.
हा, तिथे गेल्याशिवाय कळणार नाही शेटला.
नाना, तब्येत ओके आहे ना आता? नानाला बघून जरा मैदानात चांगलं वाटलं. तर नानाची तब्येत पण एकदम ओके. किती वेळ गटामध्ये आहे काय बोलले?
शेटलाच माहिती ते.
हा, शेटला माहित आहे. चला तेजाला पण शुभेच्छा देऊया, नानाला पण शुभेच्छा देऊ. बाकी टेम्पो बघा नानाचा कसा.